डॉक्टर किशोर केला म्हणजेच उत्साह आणि प्रेरणा देणारं अष्टपैलू व्यक्तिमत्व. प्राचार्य विनायक उमाळे. जिद्द, धाडस, कल्पकता, प्रामाणिक प्रयत्नांसोबतच सामाजिक बांधिलकी जोपासत विकास दृष्टी, उत्साह, प्रेरणा देणारे शिस्तप्रिय अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर किशोर केला, असं मत केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विनायक उमाळे यांनी केलं. वीस एप्रिल डॉक्टर किशोर केला यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. याच निमित्तानं शाळेमध्ये एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर किशोर केला आणि डॉक्टर सौ स्वाती केला यांच्यासह संस्थेचे आधारस्तंभ किसनलाल केला, चतुर्भुज केला, शरद सुरपाटणे उज्जैनकर, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश भुते, विनोद ईश्वरे, योगेश घोटोळे, राजेश लोहिया, पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे, मनीषा म्हसाळ तसेच शाळा कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनानंतर उपस्थित मान्यवरांच्या स्वागतानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कापून डॉक्टर किशोर केला यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महासिद्ध येथील शेतकरी कुटुंबातील डॉक्टर किशोर केला यांनी मागील चाळीस वर्षांपासून वैद्यकीय व्यवसायासोबतच शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, सहकार, राजकीय, व्यावसायिक, कृषी अशा विविध क्षेत्रामध्ये आपल्या आगळ्या वेगळ्या कार्यशैलीनं ज्यांनी आपला ठसा उमटवला, असे अभ्यासू, शिस्तप्रिय, अचूक निर्णय क्षमता, आदर्श व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर किशोर केला असल्याचं प्रतिपादन कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश भुते यांनी केलं. या प्रसंगी सत्कार मूर्ती डॉक्टर किशोर केला यांनी आपल्या मनोगतातून बुलढाणा अर्बन पतसंस्था आणि सहकार विद्या मंदिरच्या विकासात्मक कार्याबद्दल समाधान व्यक्त करून वाढदिवसानिमित्तानं आयोजित या छोटेखानी सत्कार सोहळ्याला मार्गदर्शन केलं. या प्रसंगी सहकार विद्या मंदिर व बुलढाणा अर्बन पतसंस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी प्रामुख्यानं उपस्थित होते.